माऊली झोपले होते का?
हा नमस्कार. झोपते कुठलं, झोप उडले आमची.
मी सध्याच तुमचा मेसेज बघितला 36 जिल्हा ग्रुपवरती की अतितातडीची पत्रकार परिषद आहे आणि त्यामध्ये मंगलप्रभातजी लोढाच्या बद्दल जे काही त्यांनी वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्यासंदर्भात तुम्ही पत्रकार परिषद घेणार आहे.
हा हो. हा
नेमकं काय?
विषय असा आहे की आपला विषय जो राज्य लेवलचा विषय आहे, जिल्हा लेवलचा किंवा ग्रामपंचायत सदस्याचा विषय नाही आहे.
हम्म हम्म हम्म
ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांचा विषय नाही आहे आपला.
हम्म हम्म
आपला विषय जो आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण महाराष्ट्रातील 36 जिल्हे प्लस महाराष्ट्र राज्य, मुंबई या अनुषंगाने असणारा विषय आहे.
हम्म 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 हम्म
त्यामुळं जर पत्रकार परिषद मी तालुका लेवलला घेतली तर आमच्या इथं प्रेस मीडियाला लागेल किंवा यूट्यूब चॅनलला लागेल, पण नॅशनल जे चॅनल आहे ते जिल्हा वाईजला असतं, ग्रामीण भागात नाही आहे.
हम्म बरोबर. हां. नाही.
तर त्याला तो मुद्दा खूप गरजेचा असून हार्टली विषय असल्यामुळं अतितातडीने काही लोकांचा, तज्ज्ञ लोकांचा सल्ला घेऊन चर्चा करून हा विषय सध्याच्या घडला मान्य मंगलप्रभात लोढांनी कुठल्या अनुषंगाने कशा पद्धतीने बोलले त्या संदर्भात त्यांचा जाहीर निषेध करून त्यांनी जर आमच्या बाकीच्या गोष्टी ज्या ज्या अनुषंगाने जर मान्य नाही केल्या तर आम्ही पुढची दिशा काय असेल किंवा, कारण हे सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे, नाहीतर आपण मुंबई आझाद मैदानावरती परत घरी आलो आणि विसरून गेलो असं नाही होणार.
हम्म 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 हम्म
त्यामुळे मला पुढचं पाऊल उचलण्यासाठी मी जागीच आहे आणि आता तेच काम करतोय. आणि आता सगळ्या पत्रकारांना देखील ते मेसेज टाकला, सगळ्यांनी आता आता ओके म्हणून मला मेसेज पाठवून दिलाय सगळ्यांनी.
म्हणजे पत्रकार परिषद उद्या होणार म्हणजे होणार.
100% होणार. ज्या पत्रकारांना आता आता पत्रकार ऍक्टिव्ह मोडमध्ये कधी आहेत आमचे ते बघा की आता सध्याच्या घडीला 2 वाजता देखील ते पत्रकारांनी
हां. मी सध्या मेसेज बघितला तुमचा 2.
मेसेज म्हणून ओके म्हणून सांगितलं आम्ही येतो.
हां हां.
आणि महत्वाचा विषय घेऊन उद्याची पत्रकार परिषद असेल, त्यामध्ये जी पुढची दिशा पण असेल आणि मंगलप्रभात लोढा यांच्या संदर्भातचा पण विषय असेल तो.
आम्ही हं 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 हं. महाराज, नेमकं तुम्हाला वाटत नाही का की बा मंगलप्रभातजी लोढा बोललेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्याकडे सुद्धा आहेत, सर्व महाराष्ट्राकडे आहेत.
तोंडी चालत नाही दादा, ते
नाही, तोंडी चालत नाही, बरोबर आहे.
तोंडी काय चालत नाही. तुम्ही रेकॉर्डला आणलं पाहिजे का,
हां हां
विरोधात रेकॉर्डला आणलं का? तुम्ही ते बोलले हे सांगताय
हां
तुम्ही विरोधामध्ये बोलले,
हं.
हे बोलले असा व्हिडिओ फक्त प्रशिक्षण त्याच्या मोबाईलमध्ये आहे बघा.
हो हो.
तो कुठे इंस्टाग्रामला टाकला नाही, कुठे फेसबुकला टाकला नाही किंवा कुठेतरी मंत्र्याला टाकला नाही.
हं हं.
या पद्धतीने वक्तव्य करून या माणसाने आम्हाला फसवलं आहे, हे जाहीर निषेध कुठे केला नाही.
बरोबर.
आम्हाला ज्यांचं गरज नाही त्या लोकांचे स्टेटस ठेवतो आपण, ज्यांची गरज आहे त्याचे स्टेटस ठेवत नाही.
मग तुमच्याकडे आहे का तो व्हिडिओ सध्या? आला का, अवेलेबल झाला आहे का तुमच्याकडे?
माझ्याकडे सगळ्यांचेच व्हिडिओ अवेलेबल आहेत. तुमचे पण देऊ का पाठवून व्हिडिओ?
नको, राहू द्या.
<laughs>
मग महाराज, समजा तुमची पत्रकार परिषद झाल्यानंतर त्याच्यानंतर जी काही योग्य ते मार्ग असेल किंवा काहीतरी त्याच्यावर शासन दरबारी जे काही तुमची व्यथा तुम्ही मांडणार आहात त्याच्यानं.
साहेब, पहिली गोष्ट मी शांत आणि संयमी पद्धतीने पण चाललोय.
हं,
मी हा विषय गाजतोय कसा, हा विषय विरोधकांना म्हणा किंवा सत्ताधाऱ्यांना म्हणा, की आपण बोललोय ते बोललोय हे दाखवून देणं महत्वाचं आहे.
हं, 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 हं,
असे काही पॉईंट आपल्याकडे आहेत की त्या पॉईंटच्या अनुषंगाने सरकारला म्हणजे आपण थांबत नाहीये, म्हणजे थांबत नाहीयेत.
हं, हं, हं,
आम्ही चार वेळा, त्यांच्या लक्षात आहे ना, मंगलप्रभात लोढा त्याच्या अगोदर 4 वेळा आंदोलन केले, त्यांना माहिती आहे, आम्ही त्यांना कल्पना दिली, असं मंगलप्रभात लोढा साहेब म्हणाले.
हं, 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 हं.
ह्याच्या अगोदर काय म्हणाले, आता हे म्हणाले आणि तेव्हा काय म्हटले, या अनुषंगाचा जो फरक आहे तो फरक दाखवून देण्यासाठी माझी पत्रकार परिषद असणार आहे. आणि ते पत्रकार परिषद झाल्यानंतर त्याच वेळेस पुढची दिशा पण जे काय असेल
नेमकं तुम्हाला यामार्फत समजा काहीतरी इफेक्ट पडणार का? काय शक्यता काय वाटते?
पडणार ना, 100% इफेक्ट पडणारच. कारण मी ही बघतातच इफेक्ट पडणारच मी.
पडणारच
कारण आता मी मुंबईमध्ये जे घडलं ते मांडणार तिथं, मुंबईमध्ये आमची कशी दिशाभूल केली ते मांडणार तिथं.
नक्की. हां. हं, हं,
म्हणजे एकंदरीत सामान्य माणसाने मुंबईमध्ये जाऊन आंदोलन करायचं की नाही करायचं, आमच्या मुलांची व्यथा काय झाली, आमच्या मुलांना प्रॉब्लेम काय झाला, जर तुमच्याकडे सरकारच्या गाड्या आहेत, यंत्रणा आहे, त्याचं शक्तीचं बळ वापर करून आमच्या मुलांना तुम्ही कुठल्या पद्धतीने कुठल्या कुठल्या भागात सोडला,
हं, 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 हं,
आमच्या मुलांचे नुकसान किती केला, त्यांच्यावर पैसे होते का, त्यांच्या दिवसभरामध्ये मोबाईल पावसाने भिजून
हं. हो, 7 ते 8 वेळा पाऊस आला. हॅलो.
बॅटरी लो होत्या,
हा, बॅटरी लो.
हां, पाऊस होत, मोबाईलची चार्जिंग, मोबाईलचे अनेक मोबाईलचे पोरांचे मोबाईल बंद पडले, फक्त आणि फक्त असे पुटे.
हं, हं, हं,
अशा कंडिशनमध्ये जे घडलं ते आपल्या ग्रुपवरती चर्चा करून करणार आहे काय आपण?
हं. नाही.
त्यामुळे मला निर्णय घ्यावा लागला, म्हणून आत्ता 1 वाजता निर्णय घेतला तो, आणि 2 वाजता तुम्हाला बातम्या पाठवल्या. आणि
मी आता मेसेज बघितला, अचानक मला जाग आला, मेसेज बघितला तर तुमचा मेसेज लगेच आता 1 वाजून 57 मिनिटांना पडलेला दिसला मला,
तेवढा त्रास त्यांना व्हायलाच पाहिजे.
म्हणून तुम्हाला कॉल केला. म्हटलं महाराज जागीच असतील म्हणून फोन केला.
मी जागीच आहे, झोपतच नाही सध्या.
ठीक आहे, नक्कीच माऊली, जे काही आपलं कार्यतत्परता आहे हे यामधून दिसून येत आहे.
आम्हाला काहीतरी करणं गरजेचं आहे, त्यामुळे जेवढं काही करता येईल आणि सर्वांची साथ आहे. आणि माझं आपल्याला आव्हान आहे की सांगलीमध्ये जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी उद्या सकाळी लवकरात लवकर मी आपल्या ह्याच्या माध्यमातून विनंती करतो की जेवढी जास्तीत जास्त संख्येने पत्रकार परिषदेची मुलं आहेत तिथे महिला म्हणजे मुली ज्या ताई आहेत त्या सर्व ताई मुलं जे आमची ज्यांचं माझ्यावरती खूप प्रेम जिव्हाळा आहे सगळ्यांचा, सगळ्यांनाच माझी विनंती आहे की उद्या सकाळी गेस्ट हाऊस रेस्ट हाऊस महादेवनगर रोडला या ठिकाणी
हो. हजर राहायचं. ठीक आहे.
यायलाच पाहिजे. 10 वाजता तिथं पोहोचायलाच पाहिजे.
ठीक आहे माऊली, धन्यवाद. आम्ही लगेच
जास्तीत जास्त संख्येने तिथं पोहोचू देईल. जे लोकल आहेत ते सांगली महानगरपालिका एरियामध्ये जेवढे आहेत, जी संख्या तर सांगली महापालिकेमध्ये 180 मुलं आहेत, तर तिथली मुलं आहेत त्यामध्ये त्यांना सर्वांनी विनंती आहे की तिथे सर्वांनी उपस्थित राहा.
हं.
बाहेरचे कोणी येऊ नका, फक्त जे सांगली शहरामध्ये राहतात, जवळ राहतात मिरज, त्या सर्वांना विनंती आहे वेळात वेळ काढून आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं.
हं. ठीक, धन्यवाद माऊली आपला.
कारण मला त्यावेळेस त्याविषयी त्या मुलांना विचारलं जाईल, तिथली परिस्थिती विचारली जाईल. म्हणजे आमचे जिल्हाध्यक्ष तन्वीर सर त्यांना देखील विनंती करतोय, त्यांनी देखील आपल्या सर्वांना ज्यांना शक्य होतंय त्यांनी सर्वांनी आणि स्वतः जिल्हाध्यक्षांना त्यांना आपण देखील उपस्थित राहावं.
हं. ठीक आहे, धन्यवाद माऊली.
ओके सर, धन्यवाद.
हो, गुड, शुभरात्री.
शुभरात्री.